बबू भोपली का तू? पप्पाच्या पुढ्यात भोपली होय? ब्राउनी तुला नाही झोपायचं? कसं झोपलंय बघितलं का ते? कोणची भोपली, शुंडरी भोपली आहे तू. बबड्या बबड्या ऊ सुद्धा म्हणत नाही. बबड्या बबड्या थांब. बबड्या ए बबू बोलत सुद्धा नाहीये.
थांब. थांब.
बबड्या बबड्या झोपलाय होय तू पप्पाच्या पुल्यात? झोपला गाई गाई करतो. ब्राउनीला नाही बोलवलंस? एकटाच झोपलाय. अय बाबड्या एका डोळ्याने बघतोय हळूच. बबू काय आले बाबड्या? ए बाबड्या हळूच बघत होता एका डोळ्याने, आता झोपून घेतलंय. अशी लागतात लाड करून घ्यायला, पुढ्यात झोपायला पाहिजे. बबड्या ए बबडू असं झोपायला लागतं होय पप्पाच्या पुढ्यात रोज? ए बबड्या असं झोपतोय, गाई गाई करतोय. थंडी वाजते का? ब्लँकेट वगैरे घेऊन झोपलाय? ए बबड्या ब्लँकेट घेऊन झोपायला लागतं होय? गुंदू बघा ना, पण झोपला गाड.